नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता महायुती महाविकास आघाडी हळूहळू आकाराला येत आहे. अनेक ज्या वाद होते जागा वाटपाबाबत ते आता हळूहळू मिटत आल्याचं दिसतंय, कारण अंतिम टप्प्यात आहे. आता 2 दिवसात उमेदवारी अनेकांची जाहीर होईल. याच वेळी आता जनसुराज्य शक्ती पक्षाने कोल्हापूर महापालिका लढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यानंतर अनेक इच्छुकांनी या पक्षाच्या वतीनं लढण्यासाठी इच्छा व्यक्त केली, मुलाखती दिल्या. आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आमदार विनय कोरे, आमदार अशोकराव माने, प्रदेशाध्यक्ष समित कदम, महेश बराले, शांतीबाई लिंबाणे यांच्यासह अनेकांनी काही इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. जनसुराज्य पक्षाकडं अनेक दिग्गजांनी तिकीट मागितलेलं आहे. त्यामुळे आता कोणाला तिकीट मिळणार, कोणत्या प्रभागात मिळणार याची उत्सुकता निश्चितपणे आहे. माजी महापौर उदय साळोखे, स्थायी समितीचे माजी चेअरमन जितू सलगर, 4 वेळा काँग्रेसच्या वतीनं निवडून आलेले एक माजी नगरसेवक, याशिवाय आणखी माजी नगरसेवक रमेश पुरेकर, भाजपच्या वतीनं निवडून आलेले एक माजी नगरसेवक सुभाष रामुगडे, शिवसेनेच्या वतीनं निवडून आलेले माजी नगरसेवक आणि विद्यमान पदाधिकारी कुणाल शिंदे, इंद्रजीत शिंदे यांच्यासह अनेकांनी जनसुराज्य पक्षाकडे आता उमेदवारी मागितलेली आहे. साधारणतः 5 ते 6 जागा जनसुराज्य पक्ष लढवणार हे नक्की आहे आणि महायुतीच्या माध्यमातून लढवणार असल्यामुळे आता भाजपच्या कोट्यातून जनसुराजला जागा मिळणार की जनसुराजला स्वतंत्र जागा मिळणार याची आता उत्सुकता आहे. एकूणच जनसुराज्य पक्षानं अचानक महापालिकेच्या राजकारणात आत्ता एंट्री केल्यामुळं महायुतीमध्ये जागा वाटपाचा पुन्हा एकदा तिढा होणार का या संदर्भात आता चर्चा सुरू झालेली आहे. कारण मुळात महायुतीमध्ये भाजप, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी यांच्यात जागा वाटपासंदर्भात गेले 2-3 दिवस चर्चा सुरू आहे. एका टप्प्याला आता ते आलेलं आहे आणि याच वेळी जनसुराज्य शक्ती पक्ष आल्यामुळे आणखी यामध्ये आता जागा वाटपाच्या चर्चेत भर पडणार आहे. एकूणच सध्या तरी जनसुराज्य पक्षाकडं अनेक दिग्गजांनी उमेदवारी मागितलेली आहे. 5 ते 6 जागा जनसुराज्य पक्ष लढणार हे नक्की आहे. 10 ते 12 जागा महायुतीकडं हा पक्ष मागण्याची चिन्ह आहेत. आता पाहूया नेमकं कोणाला उमेदवारी जनसुराज्य पक्ष देणार, कोण मैदानात उतरणार. 2 दिवसात या उमेदवारी संदर्भात निश्चितपणे निर्णय होणार हे नक्की आहे.